आज आपण कोकणातील पारंपरिक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत, केळीच्या पानातील पानगे. पानगे आहेत ना दोन प्रकारे केले जातात, एक गोड पानगे आणि तिखट पानगे. तर आज आपण तिखटवाले पानगे करणार आहोत. हे पानगे आहेत ना खायला खूप छान लागतात, थोडे आंबट तिखट असे. ते कशाबरोबर खायचे तर तुम्ही लोणच्याबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा गोड दह्याबरोबर पण खाऊ शकता.
त्याच्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन मिरचीचा ठेचा आणि पाव चमचा आलं लसूणची पेस्ट. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेले ना त्याच वाटीने आपण इथे ताक घेणार आहोत आणि थोडं थोडं ताक घालून हे पीठ आहे ते भिजून घ्यायचं. एकसाथ घालायचं नाही ना, एकसाथ घातलं ना तर पातळ होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं घालायचं. ताक घेताना ना आंबटवालं ताक घ्यायचं, म्हणजे थोडं आंबट तिखट अशी चांगली पानग्यांना टेस्ट येते. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एकदम पातळ पण भिजवायचं नाहीये आणि एकदम घट्ट पण भिजवायचं नाहीये. असं मऊसूत असं लोण्यासारखं मऊ आपल्याला हे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. मी एक वाटी पीठ घेतलं होतं, इथे दोन वाट्या ताक घेतलेलं, त्या दोन वाट्यातलं माझं एवढं थोडंसं ताक आहे ते उरलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं, जर तुमचं पीठ तसं जुन्या तांदळाचं असेल, थोडं जाडसर असेल तर ताक एक दोन चमचे तुम्हाला जास्त लागू शकतं. ह्याला मिक्स करायचं आणि एक पाच मिनिटं ह्याला ठेवून द्यायचं. आपल्या पिठाला आता पाच मिनिटं झालेली आहेत. आता केळीच्या पानातले पानगे आहेत ना, म्हणून केळीच्या पानावर आपल्याला थापायचे आहेत. तिथे केळीचं पान घेतलेलं आहे, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे आणि त्याला तूप लावून घ्यायचं. तुम्ही या तुपाऐवजी तेल पण लावू शकता. तूप लावून झालं ना की असं पीठ घ्यायचं, थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि थापून घ्यायचे. तुम्ही पाहिजे ना तर हे पातळ पण पीठ करू शकता आणि असंच पळीने सोडू शकता, पण हे ना जरा चांगले लागतात ते जरा थोडंसं घटसर पीठ भिजवलं तर. आपल्याला चिटकतं वाटतं ना तर पाणी लावायचं. मोठं केळीचं पान घेतलं ना आणि मोठा तवा असेल तर तर मोठं मोठं एक एक काढलं ना आणि एक खाल्लं ना तरी नाश्त्याला होऊन जातं. जास्त जाड थापायचं नाहीये. पानगे आहेत ना तुम्ही गोड पण करू शकता. तुम्हाला जर गोड करायचे असतील ना तर हे पीठ दुधामध्ये भिजवायचं आणि साखर घालायची किंवा गूळ पण घालू शकता. ह्या दुसऱ्या पानाला पण तूप लावून घेतलेलं आहे, ते पान आहे ना ते असे वरून ठेवायचं आणि प्रेस करायचं. तुम्ही जरी हे मोठं पान एकच ठेवलं ना आणि असं दुंबडलं तरी पण चालेल. ते मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपला गरम झाला ना की हे पान ठेवायचं त्याच्यावरती आणि थोडंसं प्रेस करायचं आणि याला चांगलं शेकून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची. पहिलं पानगं शेकतोय ना तोपर्यंत आपण दुसरा पानगा पण तयार करणार आहोत. याला पण आपण तूप लावून घ्यायचं. असं तुम्ही मोठं जर एकच पान घेतलं ना तरी पण चालेल. पाण्याचा हात घ्यायचा आणि एका साईडलाच थापून घ्यायचं आणि हे पान त्याच्यावरती आपल्याला पलटी करायचं आणि असं प्रेस करायचं.
असे सर्व एकसाथ करून घेतलेत आणि नंतर शेकवले ना तरी पण चालतील. त्याच्या बाजूने ना असं बघायचं पान आपलं चांगलं शेकलंय काय म्हणून, आणि मग त्याला आपण पलटी करायचं. असं पान ना चांगलं शेकलं पाहिजे. हे पान करपणार ना तेव्हाच ते आतून शेकणार, म्हणून सर्व साईडने व्यवस्थित असं त्याला शेकून घ्यायचं. गॅस मोठा करायचा नाही, मोठा केलात ना तर पान लगेच करपेल आणि आतमध्ये ते कच्चंच राहील. असं पान सुटलं ना की समजायचं की आपले पानगे आहेत ते चांगले शेकले आहेत म्हणून त्याला काढून घ्यायचं. त्याच पद्धतीने दुसरा पण ठेवायचा. तुमचा जर तवा मोठा असेल ना तर असे दोन दोन घातलेत ना तरी पण चालेल. अशा पद्धतीने आपले सर्व पानगे बनवून झालेले आहेत. असं पटकन पान निघालं पाहिजे, बघू शकता तुम्ही.
हे पानगे तुम्ही गोड दही, खोबऱ्याची चटणी किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.